छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शनिदेवगावसह सप्तकृषीमध्ये आयोजित असलेला या वर्षीचा योगिराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. यासाठी युवकांनी आज वज्रमूठ केलेले आहेत. या सप्ताहामध्ये लाखो भाविकांची वर्दळ असते. कृषी प्रदर्शन सप्ताहामध्ये फेमस असलेली आमटी आणि भाकरीचा प्रसाद, हा प्रसाद घेण्यासाठी राज्याबाहेरून सुद्धा नागरिक येतात. भाविकांचा वाढता ओघ पाहता या ठिकाणी महत्वपूर्ण जबाबदारी आणि खबरदारी बाळगणं महत्वाचं आहे. याच पार्श्वभूमीवर आज महत्वपूर्ण बैठक पार पाडण्यात आली. या बैठकीला काही दिग्गज आणि तरुणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. बैठकीमध्ये आमटी भाकरीच्या प्रसादासह भाविकांची देखरेख, सुरक्षा आणि महाप्रसादाचं वितरण या प्रमुख मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. गोदामाईच्या तीरावर होत असलेला हा 178वा अखंड हरिनाम सप्ताह भव्य दिव्य पद्धतीने पार पडणार यात शंका नाहीये. सरला बेटाचे महंत रामगिरीजी महाराज यांच्या मनातून या सप्ताहासाठी अनंत शुभेच्छा प्राप्त होत आहेत. यासोबतच सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराजांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहासाठी लाखो भाविकांनी आमटी भाकरीचा महाप्रसाद पोहोचवण्यासाठी तरुणांनी 7 दिवस सहकार्य करावं असं आवाहन सुद्धा नागेबाबा पतसंस्थेचे चेअरमन कडूभाऊ काळे यांनी केलं आहे. हा सप्ताह भव्यदिव्य पद्धतीने जरी होत असला तरी नियोजनबद्ध पार पाडणं तितकंच महत्वाचं आहे. यासाठी तरुणांसह महिला माता भगिनींच्या वेगवेगळ्या समित्या या ठिकाणी तयार करण्यात आल्या आहेत. 7 दिवस भाविकांना महाप्रसाद वाटण्यासाठी तरुण मंडळ, महिला मंडळाच्या समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. यासाठी स्वयंपाकगृहातील व्यवस्था समिती, याचबरोबर पार्किंग व्यवस्था समिती, स्वागत समिती अशा विविध समित्या तयार करण्यात आलेल्या आहेत. महाप्रसादाच्या वितरणासाठी सुद्धा महत्वपूर्ण समित्या तयार करण्यात आलेल्या आहेत. लाखो भाविकांचा एक महाकुंभ, वारकऱ्यांचा महाकुंभ म्हणून ज्याची प्रचिती आहे असा हा सप्ताह या वर्षी सुद्धा भव्यदिव्य पद्धतीने होणार असे सरला बेटाचे महंत रामगिरीजी महाराज यांनी विश्वास व्यक्त केलाय. यावेळी रामदरबार आश्रमाचे हरिशरण गिरीजी महाराज उपस्थित होते. जातवेद आश्रमाचे विश्वनाथ गिरीजी महाराज, शिवगिरी आश्रमाचे संदीपान महाराज, वागलगाव आश्रमाचे विश्वनाथ गिरीजी महाराज, योगानंद महाराज, सरला बेटाचे विश्वस्त मधुकर महाराज, नागेबाबा पतसंस्थेचे चेअरमन कडूभाऊ काळे, माजी सभापती अविनाश पाटील गलांडे, याचबरोबर माजी सभापती वंदनाताई मुरकुटे, बाबासाहेब चिडे, नीरज भैया मुरकुटे आदींसह तरुण मंडळ, महिला भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.